नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधराने सगळ्यांसाठी चहा बनवलेला असतो. जयश्रीला चहा देऊन ती माधवरावांना चहा देते. माधवराव उगीच जयश्रीशी गंमत करण्यासाठी वसुंधराला म्हणतात की थांब, तुला एक गंमत दाखवतो, म्हणून ते जयश्रीची खेचायला लागतात आणि म्हणतात की काय मग म्हटलं होतं ना रानडे सगळं व्यवस्थितच करतात. जयश्री म्हणते की हो हो, केला ना मानपान, कधी केला, आत्ता, आधी केला का नाही ना? तेव्हा माधवराव म्हणतात की हो का, अगं विसरलीस का, माधवरावांनी 20,000चं वाउचरसुद्धा दिलं होतं आणि मी तर तुला ना याविषयी पैजच लावायला हवी होती, मला माहीत आहे मानपानाच्या बाबतीत रानडे कुठेच कमी पडणार नाहीत. जयश्री म्हणते की हो हो, ते कमी पडलेत बरं का. विशाखा स्वतः आली होती आपल्या जावयाला निमंत्रण द्यायला आणि दिलं काय, सोन्याचं घड्याळ. हे तुम्हाला जमणार आहे का रानडेंना अख्ख्या आयुष्यात तरी त्याला द्यायला? हे बघून ती तोंड वाकडं करते. वसुंधरा आपल्या आईवडिलांबद्दल आई अशा बोलतात ते म्हणून तिचा चेहरा पडतो. माधवरावसुद्धा तोंड वाकडं करतात. तेवढ्यात आकाश ऑफिसवरून येतो. त्याची तब्येत पूर्णपणे बिघडलेली असते. अखिल सांगतो की दादाकडे लक्ष द्या, त्याची तब्येत बिघडली आहे. वसुंधरा पाणी आणते. ते म्हणतात की नको, मी जरा आपल्या रूममध्ये जाऊन आराम करतो. जयश्री म्हणते की हो, याला ना नजरच लागली असणार, मला माहिती आहे ना कोणाची नजर लागली. माधवराव म्हणतात की जयश्री काय बोलतेस तू? तेव्हा ते म्हणतात की हो, रानड्यांचीच नजर लागली आहे त्याला, मला माहिती आहे ना काय करायचं, म्हणून ती नजर काढायला थोड्या वेळाने जाणार असते. आपल्या रूममध्ये आकाश येऊन डायरेक्ट झोपतो. वसुंधरा आतमध्ये येते, आकाशला बघते तर आकाशचा ताप आलेला असतो, म्हणून ती टेम्परेचरने चेक करते तर 102 ताप असतो. हे बघून वसूला खूप टेन्शन येतं. ती म्हणते की अहो आकाशराव, तुम्ही एवढा लोड कशाला घेताय? आकाश म्हणतो की नाही नाही, लोड कशाला घेतोय, खरं तर एवढं काहीच झालेलं नाही आहे, पण मी थोडा वेळ आराम करू का? तेव्हा वसू म्हणते की नाही नाही, मी चहा बनवते, चहा पिता का तुम्ही, काहीतरी खाऊन घ्या ना, तुमच्यासाठी मी खिचडी बनवू का, तुम्हाला तोंडाची चवसुद्धा गेली असेल ना. आकाश म्हणतो की अहो खरंच काहीच नको, आता मला खायची काहीच इच्छा नाही आहे, माझं खूप डोकं दुखत आहे. हे बघून वसू म्हणते की अहो तुमचं डोकं अजून दुखायला लागेल जर तुम्ही उपाशी झोपला तर. तेव्हा आकाश म्हणतो की हो मला आयडिया आहे, पण मला खरंच आत्ता काहीच खावंसं वाटत नाही. वसू जबरदस्ती मी आल्याचा चहा करायला जाते म्हणून ती जाते. इकडे विशाखा रानडेंच्या घरात पोहोचलेली असते. रानडेंच्या घरी पूर्ण खुशीचं वातावरण असतं. ते दोघं मूवीला चाललेले असतात. विशाखा येऊन म्हणते की काय मग रानडे, सगळं खुशीत दिसताय. तेव्हा रानडे म्हणतात की हो हो, खरंच आम्ही खूप खुश आहोत. हे बघून विशाखा म्हणते की काय रानडे, तुम्ही मला अजून रिपोर्ट्स दिले नाहीत. तेव्हा ते म्हणतात की कसले रिपोर्ट्स? हे बघितल्यावर विशाखा म्हणते की अहो नर्सरीचे रिपोर्ट्स दिले नाहीत, म्हटलं तुमच्या घरी जाऊनच भेट घ्यावी.
हे बघितल्यानंतर ते म्हणतात की हो, काम चाललंय चांगलं, देतो आम्ही. विशाखा म्हणते की मग मला तनयानं सांगितलं तुम्ही जावयाचा मानपान आत्ता केला, तुम्ही ती अंगठी कुठून घेतली? तो सगळं पोटातून काढण्यासाठी त्यांना विचारत असते. तेव्हा ते सांगतात की इथूनच घेतली ना ज्वेलरी शॉपमधून, बेकरी शेजारी दुकान आहे ते. ते सुद्धा उडवा उडवीचे उत्तरं देत असतात. विशाखा म्हणते की हो का, नाही आपलं सहजच विचारलं असं म्हणून ती तिथून माहिती काढण्याचा प्रयत्न करत असते. ती त्यांची जवळजवळ सगळी फिरकी घेऊन माहिती काढूनच घेते. हे बघून ते जरा घाबरलेले असतात. विशाखा आपली बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ते म्हणते की मला लवकर त्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन ती अंगठी नक्की कोणी बनवली होती हे शोधून काढलं पाहिजे. नक्की लकीने अंगठी बनवली होती का रानडेंनीच अंगठी बनवली होती ह्याचा मला शोध घेतला पाहिजे असं म्हणून विशाखा तिथून निघून जाते. इकडे तनया अखिल समोर सांगत असते की काही करून तू उद्या प्रेझेंटेशन दे, आकाश दादाची तब्येत ठीक नाही आहे ना, मग तू आत्ता पुढेपणा घेतला पाहिजे. अखिल म्हणतो की नाही तनया, मला नाही जमणार, अगं आत्ताशी मी शिकतोय हे तुला माहीत आहे ना. तनया म्हणते की हो, पण मला काही माहीत नाही अखिल, तू हे केलंच पाहिजे. आणि तशी आकाश दादाची तब्येत बरी नाही आहे ना, मग तुला असं वाटतं का त्यांनी सगळं काम करावं? अखिल म्हणतो की नाही, पण मला खरंच जमणार नाही. तनया उगीचच रुसायचं नाटक करते आणि अखिलला उद्याच्या प्रेझेंटेशनसाठी तयार करते. अखिलसुद्धा तिच्या हट्टासाठी आणि दादाचा ताप कमी करण्यासाठी हो म्हणतो. तेव्हा अखिल म्हणतो की तनया ऐक ना, माझ्यासाठी एक चांगला चहा आण ना, मला उद्याचा विचार केला पाहिजे. तनया नाही म्हणते. तेव्हा अखिल म्हणतो की अगं उद्याचं प्रेझेंटेशन करायचं म्हटल्यावर मला जरासा विचार केला पाहिजे आणि मला विचार तेव्हाच करावासा वाटेल जेव्हा मला चहा पिईन. तेव्हा तनया अखिलच्या खुशीसाठी चहा आणायला जाते. इकडे जयश्री वसूला टोमणे मारत असते. हे बघून वसुंधरा तिथेच जाते. तेव्हा तनया गेल्यानंतर ती म्हणते की आई काय झालं, लकी गेल्यापासून खरंच दादांवर खूप लोड पडलाय नाही? हे बघितल्यावर जयश्रीसुद्धा हो म्हणते आणि ती तिचीच बाजू घेते आणि वसूलाच तिथून बोलून निघून जाते. ती गेल्यानंतर वसू चहा घेऊन आकाशरावांच्या रूममध्ये निघालेलीच असते की तनया म्हणते की हा चहा माझा आहे म्हणून तिने बनवलेला चहा स्वतः घेऊन जाते आणि तिला सांगते की लकी जरी तुझ्या आयुष्यातून निघून गेला असला तरी तू हे विसरू नकोस की मी अजून इथेच आहे. तनया वसूला तिथून धमकी देऊन निघून जाते. वसू तिच्याकडे लक्ष देत नाही, पण तनयाने जाता जाता सांगितलं असतं की हा बिझनेससुद्धा मी लवकरच दादांच्या हातातून हिसकावून अखिलला घ्यायला लावणार आहे. हा आता बिझनेस फक्त अखिलचा आहे. हे वसुंधराला जरा खटकलेलं असतं, पण ती काहीच बोलत नाही, ती शांत बसते. वसू रूममध्ये जाऊन बघते तर आकाश झोपलेला असतो. हे बघून वसू म्हणते की अहो मी तुम्हाला उठवणारच होते, पण तुमची झोप लागली होती म्हणून मी तुम्हाला डिस्टर्ब केलं नाही. उठा ना आकाशराव, काहीतरी खाऊन घ्या. तेव्हा ती म्हणते की नाही, मला खरंच काहीच खावंसं वाटत नाही. तेवढ्यात बनी तिथल्या रूममध्ये येतो आणि तो आकाशच्या येऊन कुशीत शिरतो. हे बघितल्यावर वसुंधरा ओरडते, बनी काय करतोयस तू? तुला माहिती आहे ना तुझ्या बाबाची तब्येत बरी नाही आहे, मग तू असा त्रास देणार का त्यांना?
बनी म्हणतो की काय आई, तू मला सारखीच ओरडत असते, एकतर लकी अंकलसुद्धा इथे नाही आहेत. हे बघून आकाशचं तोंड उतरतं. हे वसुंधरा बघते आणि बनीला समजावते. बनी म्हणते की आई ऐक ना, बाबांची तब्येत बरी नाही आहे, तू एक गाणं म्हण ना, आमच्या दोघांनासुद्धा बरं वाटेल. वसू म्हणते की अरे काय म्हणतोयस बनी, मी का असा गाऊ आता? तेव्हा आकाश उगीचच वसूला त्रास देण्यासाठी म्हणतो की राहू दे बनी बाळा, आई नाही गाणार गाणं, राहू दे, आपल्याला वाटेल असंच बरं. म्हणून तो बनीला जवळ घेतो. वसुंधरा आकाशच्या खुशीसाठी म्हणते की बरं ठीक आहे, मी म्हणते गाणं, असं म्हणून ती तिथं बसते आणि गायला लागते. आकाशला खूप भारी वाटत असतं. बघता बघता ते दोघंसुद्धा झोपून जातात. वसुंधरा त्या दोघांना एकमेकांच्या कुशीत बघून खूप खुश असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.